नमस्कार, मी विलास मालकर. आज आपण इथं कांदा बियाणे बीज प्रक्रिया करतोय. तर कांदा बियाण्याला बीज प्रक्रिया का करावी? तर सगळ्यात महत्त्वाचं की चांगलं जर्मिनेशन होण्यासाठी. त्याच्यानंतर बऱ्यापैकी काय होतं की आपण जमिनीत जे काही कांदा बियाणं टाकतो तर त्याला जमिनीमध्ये असणारे जे काही हानिकारक बुरशी आहे किंवा जी किडी आहे त्याच्यापासून नुकसान होत नाही आणि त्याच्यानंतर त्याची एक समान उगवण होते. तर आपल्याला साधारण एक एकरासाठी तीन किलो बियाणं घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला जे काही केमिकल आहे याच्यामध्ये आपण व्हायब्रन्स इंटिग्रेटेड जे सिंजंटाचं आहे तर ते घेतलं आहे. त्याचं प्रमाण जे एका किलो बियाण्यासाठी पाच एम एल आहे. याचबरोबर आपण बेस्ट ॲग्रोचं वार्डन एक्स्ट्रा किंवा आपण इलेक्ट्रॉनचे जे काही केमिकल आहे ते घेऊ शकतो.
अशा प्रकार.
तर आता आपण पाहू की याच्या बिया बीज प्रक्रिया आपल्याला कशा पद्धतीने करायची. आता जे काही आपण हे तीन किलो बियाणं घेतलं आहे त्याच्यासाठी आपण पंधरा एम एल हे इंटिग्रेटेड व्हायब्रन्स घेणार आहे. तर हे आपण पंधरा एम एल घेतलं आहे आणि हे जे आपण दोन ते तीन टप्प्यामध्ये याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले थोडंसं टाकून घेतलं याच्यावर की याला हलवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि कुठल्याही प्रकारच्या केमिकलमध्ये हात घालताना सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या स्वतःच्या सेफ्टीची काळजी घ्यायची की ज्याच्यामध्ये आपल्याला हँडग्लोव्ज वगैरे वापरायचे आहे. जोपर्यंत पूर्ण बियाणं मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करत राहायचं आहे आणि जेव्हा आपल्याला अशी खात्री होईल की पूर्ण बियाण्याला हे केमिकल लागलं आहे त्याच्यानंतर आपण त्याला थांबवून घ्यायचं. हे जे आपल्याला दोन तीन वेळेस असं मिक्स करायचं आहे. तर आपण जे काही हे पूर्ण कांद्याला बीज प्रक्रिया पूर्ण कंप्लीट केली आहे. याच्यानंतर याला आपल्याला एक दहा ते वीस मिनटं फॅनखाली सुकवायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण याला दोन तीन चार आठ दहा दिवसापर्यंत स्टोअर करू शकतो. शक्यतोवर आपण लाग बियाणं जेव्हा आपण बीज प्रक्रिया करतो त्याच्यानंतर याला आपण सुकून घेऊन त्याला व्यवस्थित कोरड्या जागेवर स्टोअर करायचं आहे की जेणेकरून त्याला मॉइश्चर लागून जर्मिनेशन होणार नाही आणि आपलं नुकसान होणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.